सर्व दरवाजे बंद झाले तरीही स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेने साद घाला, अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या सव्वीस एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि या काळामध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या काळामध्ये आपण सेवा करायला चुकायचं नाही. अगदी आपण एकतीस मार्च स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन होता तेव्हा देखील सेवा केलेल्या आहेत. आत्ता देखील आपण सेवा आवर्जून करायच्याच आहे. पण आपली इच्छा पूर्ण झाली नाही की आपण स्वामी महाराजांसमोर अगदी रडतो, त्यांच्यासोबत भांडतो देखील. पण खरं तर कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का, पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता. पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास हा पाहिजे. अगदी कधी कधी एखादी गोष्ट मिळण्यासाठी आपल्याला उशीर होतो, पण कदाचित ती गोष्ट पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगली नसेल किंवा तुम्ही जे काही मागताय त्यापेक्षाही तुम्हाला स्वामी महाराजांना जास्त काहीतरी द्यायचं असेल, त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होत असेल. त्यामुळे स्वामींवरती फक्त तुम्ही विश्वास ठेवा. तुमची कोणतीही इच्छा असो, कठीणातील कठीण, तर ती देखील स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. फक्त आपण सेवा करायला चुकायचं नाही. आता स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत आपण अगदी एकवीस दिवसाची सेवा करू शकतो किंवा अकरा दिवसाची देखील सेवा करू शकतो. मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचं पठण करू शकता, तारक मंत्राची सेवा करू शकता, तसेच नामस्मरणाची सेवा देखील करू शकता. पण या व्यतिरिक्त देखील आपण काही सेवा करू शकतो. आता भरपूर वेळा आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, पण गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही, कारण की घरामध्ये लहान बाळ असतं किंवा आपल्याला बाहेर काही कामासाठी जावं लागतं, मग ऑफिससाठी असेल किंवा इतरही काही कामे असतात. मग आपल्याला अशा वेळेस गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. तसेच गुरुचरित्र पारायणाचे नियम देखील खूप असतात. घरामध्ये काही व्यक्ती मांसाहार करत असतात आणि असे व्यक्ती आपलं देखील ऐकत नाही, मग अशा वेळेस पारायण देखील आपल्याला करता येत नाही. मग अशा वेळेस कोणती सेवा करावी हेच मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता गुरुचरित्र पारायण करणे शक्य असेल तर आवर्जून पारायण तुम्ही करू शकता.
या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधिव्याधी, आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. आता आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही तर अशा वेळेस आपण एक श्लोकी गुरुचरित्र पठण करायचे आहे. ज्यांना बावन्न अध्याय मोठे गुरुचरित्र वाचन त्याचे पारायण करणे शक्य होत नसेल त्यांनी निदान हा श्लोक तरी मोठ्या श्रद्धेने म्हणावा. यामुळे आपल्याला पारायण केल्याचे फळ हे मिळत असते. तर तो श्लोक असा आहे की दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, भिलुवाडीचे संगमा तेथून मठ गणगापुरी, वसे वारी दिनांचे श्रमा. आता आपण हा श्लोक कधी म्हणायचा आहे तर तुम्ही अगदी या सेवेसाठी आजपासून सुरुवात केली तरी पण चालेल किंवा तुम्ही अकरा दिवसांची सेवा करू शकता, एकवीस दिवसांची सेवा करू शकता. आपल्याला जेव्हा वेळ असेल तर तेव्हापासून आपण या सेवेला सुरुवात करायची आहे. आता ही सेवा करताना फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपण एक वेळ पकडायची आहे की मी रोज सहा वाजता एक श्लोकी गुरुचरित्र पठण करणार आहे किंवा कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र पठण करू शकता. पण एका वेळेमध्ये जर आपण ती सेवा केली तर ती सेवा नक्कीच आपली फलदायी ठरत असते व आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असते. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपण ही सेवा करायची नाही, कारण की ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे ती वेळ सोडून कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र पठण करू शकता. आता किती वेळा पठण करायचं तर आपण रोज एकशे आठ वेळा एक श्लोकी गुरुचरित्र पठण करायचं आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण आपण एकशे आठ वेळा एक श्लोकी गुरुचरित्र हे पठण करायचंच आहे. आता यानंतर आता या सेवेसाठी काही संकल्प घेण्याची गरज आहे का, तर आपण एक नारळ घ्यायचा आहे. नारळावरती थोडीशी खडी साखर ठेवायची आहे आणि आपण जवळपास असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जायचं आहे किंवा तिथे जाणे शक्य नसेल तर घरी स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर तिथे आपल्याला नारळ खडीसाखर ठेवायचं आहे. नारळ खडीसाखर आपण हातामध्ये घ्यायचं आहे, तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे. तसेच मी एक श्लोकी गुरुचरित्र एकवीस दिवसांची सेवा करणार आहे, ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या किंवा मी स्वामीचरित्र सारामृतचं पारायण करणार आहे, गुरुचरित्रमधील हा अध्याय पठण करणार आहे. जी पण सेवा तुम्ही करणार आहात तसेच किती दिवसाची सेवा करणार आहात तर ते स्वामी महाराजांना सांगायचं आहे आणि सांगून झाल्यानंतर आपली इच्छा मनोकामना देखील स्वामी महाराजांना सांगावी. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. बघा, तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होईल.
आता या सेवेला सुरुवात करताना आपण नारळ आणि खडीसाखर अगदी मंदिरामध्ये ठेवणे शक्य नसेल तर अशा वेळेस घरीच तुम्ही स्वामी महाराजांसमोर ठेवलं तरी पण चालेल. जेव्हा आपण मंदिरात जाल तर तेव्हा आपल्याला ते नारळ आणि खडीसाखर तिथे ठेवायचं आहे. आता ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. तसेच ही सेवा करत असताना आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे आणि एकश्लोकी गुरुचरित्र आपण मोठ्याने पठण करायचं आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. देवघरामध्ये एक शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. एकश्लोकी गुरुचरित्र पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही नैवेद्य देखील अर्पण करू शकता. अगदी घरामध्ये जे काही बनवलेलं आहे तर तेही अर्पण केलं तरी पण चालेल. फक्त जो काही पदार्थ आहे तर तो सात्विकच असावा. आता यानंतर आपण आणखीन एक सेवा करू शकतो तर गुरुचरित्रामधील आपण नववा अध्याय पठण करायचा आहे. नववा अध्याय पठण केल्याने गुरुकृपेने आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती पूर्ण होण्यास मदत होत असते. आता हा नववा अध्याय पठण करण्यासाठी देखील तुम्ही संकल्प करून मग ही सेवा करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपल्या सेवेमध्ये आपण खंड पडू द्यायचा नाही. अगदीच कोणतीही अडचण असेल तर ती सेवा तुम्ही पुढे कंटिन्यू तेवढे दिवस करायचीच आहे. मग एकवीस दिवस असेल किंवा अकरा दिवस असेल तर पुढे ते दिवस आपण कंटिन्यू करायचे आहे. आता गुरुचरित्रामधील नववा अध्याय जरी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून दिला, श्रवण केलं तरी पण चालेल. पण देवापुढे आपण बसायचं आहे, देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण ही सेवा करायची आहे. तसेच एक तांब्या भरून पाणी देखील ठेवायचं आहे. या पाण्यावरती झाकण ठेवावे आणि मग आपण गुरुचरित्रमधील नववा अध्याय पठण करायचा आहे. पठण करून झाल्यानंतर आता हे पाणी अभिमंत्रित झालेलं आहे तर हे पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या घरामध्ये सर्व व्यक्तींना ग्रहण करायला द्यायचं आहे किंवा अगदी माठामध्ये जरी हे पाणी टाकलं तरी पण चालेल. तसेच थोडंसं पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते व आपल्या घराची, मुलांची, प्रत्येक व्यक्तीची प्रगती ही होत असते. अगदी जेव्हा तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र पठण करता तेव्हा देखील तुम्ही देवघरामध्ये एक तांब्या भरून पाणी ठेवलं तरी पण चालेल आणि ते देखील पाणी तुम्ही ग्रहण करू शकता. यामुळे स्वामी महाराजांचा देखील आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होतो. तसेच तुम्हाला जर कोणतीच सेवा करणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. मग उठता बसता तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. अगदी स्वयंपाक करतेवेळी जरी हा मंत्र म्हटला तर आपण जे काही स्वयंपाक करतो तर तो प्रसाद होतो असे म्हणतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करा, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.